अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सध्या संपूर्ण राज्यभरात गौरी गणपतीचा उत्सव मोठ्या थाटात साजरा केला जातोय. असंच अनेक ठिकाणी गौरी व गणपतीच्या माध्यमातून विविध देखावे सादर केले जातात. असाच देखावा पंढरपूर तालुक्यातील देगावच्या घाडगे बंधूंनी आपल्या गौरीच्या माध्यमातून सादर केलाय. राज्यभरात सध्या चर्चेत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची योजनेचा देखावा त्यांनी गौराईच्या रूपानं साजरा करत सर्वांचे लक्ष वेधून घेतलंय. देगाव येथील लखन विलास घाडगे व अविनाश विलास घाडगे ही दोन्ही बंधू दरवर्षी गौरीच्या माध्यमातून विविध देखावे तसेच सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतात. कोरोना काळातील आरोग्य सेवकांच्या कामगिरीचा देखावा त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं साजरा केला होता. त्यानंतर पोलीस बांधवांच्या कामगिरीचे कौतुक करण्यासाठी त्याचाही देखावा गतवर्षी त्यांनी सादर केला होता. तर यावर्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा देखावा सादर केलाय. त्यांचा हा देखावा लक्ष वेधून घे घेत असून पंढरपूर तालुक्यातील अनेक जण त्यांचा देखावा पाहण्यासाठी गर्दी करतायत.